हॅलो, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे गावाकडच्या पद्धतीने बनवलेला ठेचा आणि भाकर, गरम गरम भाकर. तर लाईव्हमध्ये मी आज लाईव्ह याच्यासाठी आलेले आहे की बऱ्याच जे नवीन मुली असतात त्यांना ज्या अशा रेसिपी असतात गावाकडच्या त्या बनवायला थोडं कठीण जातं, त्यामुळे मी त्यांच्यासाठी स्पेशल ही रेसिपी घेऊन आलेली आहे हा व्हिडिओ. तर त्यासाठी मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या ह्या पद्धतीने घालून घ्यायच्या आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी फ्रेश मिरच्या घेतलेल्या आहे मी. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ वगैरे घालून अगदी छान टेस्ट येते या चटणीला. छान टेस्ट येते याला, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्या नवीन मुली असतात त्यांना ह्या अशा ज्या रेसिपी असतात त्या बनवायला खूप म्हणजे त्यांना वेगळं वाटतं.
तर गावाकडच्या रेसिपी ह्या सर्वच शेअर करतात, चेक करतात की कसे बनवतात, कसे बनवणार. तर खूप इझिली बनवल्या जाते ठेचा हा. जर तुम्ही एखाद्या वेळेस फक्त भाकर आणि ठेचाही ट्राय करू शकता. जर ठेचा आणि भाकर असेल त्यासोबत भाजीची सुद्धा गरज नसते. तुम्ही कमेंटही करू शकता मला. कमेंटमध्ये तुमच्या क्वेरीज तुम्ही सांगू शकता, तुम्ही क्वेश्चनही करू शकता कमेंटमध्ये. आणि जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. थोडासा कलर चेंज झालेला आहे मिरच्यांचा, अजून थोडा वेळ चेंज होईपर्यंत राहू द्यायचं. छान भाजून घ्यायच्या आहे मिरच्या, अगदी खरपूस. रंग छान बदलत आहे आता मिरच्यांचा, तुम्ही बघू शकता. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असंच लाईव्हमध्ये नवीन नवीन पदार्थ शिकता येतील. तर मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. मिरच्या मी काढून घेते आता. या पद्धतीने मिरच्या काढून घ्यायच्या आहे एका प्लेटमध्ये आणि यावरतीच थोडंसं तेल घालायचं आहे. आणि तेल घातल्याच्या नंतर थोडंसं तेल घालायचं आहे. आणि मी एक वाटी टोमॅटो, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहे, ते मी घालणार आहे यावरती. टोमॅटोने टेस्ट येते. आणि मीठसुद्धा घालायचं आहे चवीनुसार, ज्यामुळे टोमॅटो हा लवकर शिजला जातो.
टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण याचे झाकण ठेवून द्यायचं आहे. या लसणाच्या पाकळ्या आहे, ह्या आम्ही खलबत्त्यामध्ये घालणार आहे. 4-5 टोमॅटो शिजतंय तोपर्यंत तेलामध्ये, तोपर्यंत लसूण ठेचून घ्यायचं आहे. आणि मिरच्या आहे या ठेचून भाजून घेतलेल्या, त्या गरम गरम असतानाच मीठ घालायचं त्यामध्ये चवीनुसार आणि बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कुटही घालू शकता. कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला नक्की तुमच्या क्वेरीज काय आहे, त्यासाठी तुम्ही कमेंटही करू शकता. आणि मिरच्या ह्या छान ठेचून घ्यायच्या आहे अगदी. लसण हा भरपूर वापरायचा आहे, कारण जेवढा तुम्ही लसण वापरणार जास्त तेवढे या चटणीला टेस्ट येणार. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. तर मिरच्या ठेचून झालेल्या आहेत.
तोपर्यंत आपण आता टोमॅटो हा शिजलेला आहे, किती छान शिजलेला आहे, बारीक जसा चटणीसाठी परफेक्ट पाहिजे त्याच पद्धतीमध्ये शिजलेला आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईकसुद्धा करा. एक लाईक केल्यानं काही हे ठेचून घेतलेल्या मिरच्या यावरती घालून घ्यायच्या आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान टेस्ट येते या चटणीला. कमीत कमी तेलही लागत नाही. जर तुम्ही डायटिंगवर असाल, डाएट फ्री, तर तुम्ही बघू शकता या चटणीला कितीच तेल वापरलं, तेलसुद्धा कमी आणि त्यातल्या त्यात भाकरसुद्धा. किती छान टेस्ट येते या चटणीला, खूप भारी टेस्ट येते. आणि मी इथे हिरवा फ्रेश कोथिंबीर आहे हा, तो घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर जास्त घालायचा आणि हा सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे यामध्ये अगदी व्यवस्थित छान. अगदी कमी फ्लेमवर होऊ द्यायची चटणी, कारण ठसका होतो नाहीतर.
थोडंसं तेल घालायचं, अगदी थोडंसं हलकंसं काहीतरी. बघू शकता मी किती तेल घातलंय, अगदी हलकंसं तेल घातलंय मी. गॅस विझलाय माझा, तर मी गॅस पेटून घेते. बघा तुम्ही, ठेचा हा रेडी झालेला आहे. सी ठेचा रेडी झालेला आहे. आता हा तव्यावरतीच थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत मी भाकरीचं पीठ भिजून घेणार आहे. हा असाच राहू द्यायचा तव्यावर, असा पसरून घ्यायचा थोडा वेळ आणि तवाही थंड होतो आणि चटणीही छान त्याची जी राहिलेली कसर आहे ती सुद्धा निघून जाते चटणीमधली. या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. गॅस सरकवून घेतलेला आहे मी आणि पीठ घेतलेलं आहे. पीठ भिजून घ्यायचं आहे भाकरीचं. हे भाकरीचं पीठ आहे आणि मी भाकरसुद्धा थापून दाखवणार तुम्हाला कशा पद्धतीत भाकर बनवायची. कुणाकुणाला भाकरी जमतात त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि कुणाला नाही जमत त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये सांगा भाकर येते का तर, बनवता येते का तर.
अगदी खूप सोपी आहे भाकर बनवणं. तर भाकर कुणाला बनवता येते हे कमेंटमध्ये सांगा. कुणाला बनवता येते तेही सांगा, ज्यांना बनवता येत नाही तेही सांगा. या पद्धतीने जेवढ्या भाकरी बनवायच्या तेवढ्या भाकरींचं पीठ मी भिजून घेत आहे. सरासरी या पिठाच्या 3 भाकरी बनवून बनतात. छान मळून घ्यायचं आहे. जरा घट्ट झालं असेल तर थोडं पाणी घालून मऊसूत भिजून घ्यायचं आहे, ज्यामुळे भाकरी खूप छान येतात. कोणाकोणाला भाकर आवडते त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये सांगा. भाकरीचं पीठ भिजून झालेलं आहे आणि याच्या एक भाग काढून घेणार आहे भाकरीचा. समांतर भागामध्ये 3 भाकरी बनवली. तर हे 2 भाग अगोदर मी चटणी काढून घेते इथे.
असं पीठ पसरून घ्यायचं आहे परातीमध्ये, बघू शकता या पद्धतीने. आणि दोन्ही हाताच्या सहाय्याने या पद्धतीने थापून घ्यायची आहे भाकर. गॅससुद्धा पेटून घेतलेला आहे मी तवा गरम करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता भाकर रेडी झालेली आहे थापून. आता ही भाकर या स्टेजवर असताना तव्यावरती घालून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वरतून पाण्याच्या हात पसरून घ्यायचा आहे. ज्यांना भाकरी येत नाही ते सुद्धा भाकरी <clears throat> अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात. आता ही भाकर थोडी पचू द्यायची आहे, कारण तवा हा थोडा थंड होता, त्यामुळे तवा गरम होण्यासाठी थोडा वेळ लागेल आणि भाकर पचायला सुद्धा वेळ लागेल खालून.
भाकर आता पचायला सुरुवात झालेली आहे आणि मी तुम्हाला दुसऱ्या साईडला भाकरही दाखवून देते. भाकर ही एका साईडला पचलेली आहे, तर दुसऱ्या साईडला पचायची राहिली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. एका साईडला भाकर ही पूर्ण पचवून घ्यायची आहे आपल्याला. आता ही जी साईड आहे ना, या बाजूला सर्व भाकर ही पूर्ण पचून घ्यायची आहे.
आता दुसऱ्या साईडने ही भाकर भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान फुगते भाकर, भाकर छान फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी या भाकरीचा तुम्हाला एक वरचा भाग काढून दाखवणार. बघू शकता गरम आहे भाकर, बघू शकता अगदी पातळ भाकर बनवून रेडी झालेली आहे. छान टेस्ट येते. आता हे थोडासा ठेच, ज्यांना तेल हवं असेल त्यांनी तेल असेल त्यांनी तेल घ्यायचं नाही. गरम गरम ठेचा भाकर ही रेडी झालेली आहे. आणि आता मी तुम्ही बघू शकता. चला तर एन्जॉय करा आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा. चला बाय.